गोंडगाव येथे ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना अंतर्गत येथे नोंदणी सुरू. गोंडगाव तालुका भडगाव येथील पी एस सी सेंटर अंतर्गत गावातील ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना अंतर्गत बीपी, शुगर व दुग्धराजारासाठी मुख्यमंत्री सहायता निधीतून ज्येष्ठ नागरिकांचे मानसिक संतुलन स्वास्थ्य केंद्र मार्फत उपचार किंवा साहित्य खरेदी करण्यासाठी तीन हजार रुपयांचा लाभ लाभार्थ्याच्या खात्यावर जमा होणार आहे. यासाठी नोंदणी सुरू झाली आहे. या योजनेसाठी आधार कार्ड, रेशन कार्ड, राष्ट्रीयकृत पासबुक झेरॉक्स आदी कागदपत्र लागणार असून लाभार्थ्याचे वय हे तेवीस डिसेंबर एकतीस रोजी पूर्ण पासष्ट वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक वय असावे. यापेक्षा कमी वय असलेल्या लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नसल्याचे शासनाच्या परिपत्रकात नमूद करण्यात आले आहे. नुकतेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले मुख्यमंत्री वयोश्री योजनेची घोषणा केली होती. ज्येष्ठ नागरिकांच्या नोंदणी पी एस सी सेंटर गोंडगाव तालुका भडगाव येथे आरोग्य समुदाय अधिकारी प्रज्ञा मिसाळ करीत आहे, तर त्यांना आरोग्य सेविका नीता माळी यांचे सहकार्य लाभत आहे. Divya Maharashtra News करिता सतीश पाटील, गोंडगाव.
उपकरणं देण्यात येणार आहेत.
अं, याच्यासाठी कोण संपर्क करू शकतो?
याच्यासाठी नागरिकांना जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र किंवा शासकीय दवाखाने येथे जाऊन हा लाभ घेऊ शकतात.
अं, त्याच्यासाठी काय कागदपत्र वगैरे पाहिजे?
बँक पासबुकचे झेरॉक्स, आधार कार्डचे झेरॉक्स, रेशन कार्डचे झेरॉक्स आणि दोन लाखापर्यंतच्या आतमध्ये उत्पन्न असलेला दाखला किंवा त्यांचं स्वयं घो घोषणापत्र लागेल.
आणि हे जे दवाखान्याचे रिपोर्ट मागतायत या संदर्भात कुठला रिपोर्ट पाहिजे त्यांना?
लाभार्थ्यांना जर कुठला आजार असेल, बी पी, शुगर, कॅन्सर किंवा कुठल्याही प्रकारचं ट्रीटमेंट चालू असेल, त्याचा आपल्याला पुरावा लागेल.
पुरावा म्हणजे काय आणायला पाहिजे त्यांना?
फाईलमध्ये त्यांचं डायग्नोसिस झालेलं पाहिजे.
डायग्नोसिसचा ओरिजिनल का काही झेरॉक्स वगैरे पाहिजे?
झेरॉक्स, फाईलचे झेरॉक्स लागली असली तरी चालेल.
आणि या योजनेचे लाभ किती वर्षापर्यंत घेऊ शकतात? पासष्ट.
ज्या लोकांना पासष्ट वर्ष पूर्ण झालेले अशा लोकांना याचा लाभ घेता येईल.
आणि जे पासष्टच्या आत आहे, एक दोन वर्ष कमी अधिक आहे, ते घेऊ शकत नाही का?
नाही, या संपूर्ण योजना ही पासष्ट वर्षावरील लोकांसाठीच लागू आहे.
अं, वयाचं काय आपलं ज उत्पन्नाचं काय अट याला?
उत्पन्न आपल्याला दोन लाखाच्या आतमध्ये जे पण लाभार्थी बसते त्यांना हे देता येईल. बी पी एल धारक वगैरे
जे आयकर वगैरे भरतात ते त्यांच्यासाठी योजना नाही.
नाही,
पासष्टच्या वर्षाच्या वर्षाच्या पुढे आणि याचा हे पाहिजे. हां.
त्यांचं उत्पन्न दोन लाखाच्या आतमध्ये अशा लोकांना.